संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात प्रचार रॅली ज्या आहेत या आता रंगत चढू लागले. प्रचार रॅलीना अगदी विशाल परब देखील महायुतीचे उमेदवार असलेल्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतल्याचं चित्र पाहायला भेटतं. वेंगुर्ल्यात घरोघरी जात विशाल परबांचा प्रचार जो आहे तो सुरू आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय विशालजी?
प्रतिसाद म्हणजे ज्या दिवशी नारायणराव राणे साहेबांचा फॉर्म Ratnagiri मध्ये भरला गेला त्यावेळी आम्ही विजयोत्सव त्याच ठिकाणी साजरा केला असं आम्ही जाहीर करतो. कारण आमच्याकडे आज वेंगुर्ल्यामध्ये प्रचार इथे यंत्रणा चालू आहे. स्थानिक आमचे तालुकाध्यक्ष आहेत, प्रसन्नाजी आहेत, सगळी मंडळी एकदम मनापासून काम करते. राणे साहेबांना वेंगुर्ल्यामध्ये 90% मतदान जे होईल त्याच्यापैकी 90% मतदान हे भारतीय जनता पक्षालाच होईल. इथे स्थानिक जनतेला माहिती आहे की आज भारतीय जनता पक्ष हा मोदी साहेबांचा विषय आहे. आज लोकसभेचा जो उमेदवार आहे, लोकसभेचा उमेदवार हा का निवडून आला पाहिजे, तर आज इकडचा भागाचा विकास झाला पाहिजे आणि हा विकास होण्यासाठी राणे साहेबांची आज जास्तीत जास्त मताधिक्याने निवड होणं गरजेची आहे. आणि 2.5 ते 3 लाखाचं मताधिक्य हे पूर्ण कोकणात sindhudurg Ratnagiri मध्ये राणेसाहेब घेतील अशी आम्हाला आशा आहे.
खरं तर विशालजी, आपल्याकडे युवा मोर्चाचं प्रदेश उपाध्यक्षपद देखील आहे. कशा पद्धतीने एकूणच या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून यावेत यासाठी युवाईनं कंबर कसलेलं चित्र पाहायला भेटेल?
आज मला असं वाटतंय की आमचे सगळे युवा वर्ग खूप कार्यक्रम चांगला करतायत, संपूर्ण घर टू घर, डोअर टू डोअर जातायत, पत्रकं वाटतायत. राणे साहेबांनी म्हणा किंवा मोदी साहेबांनी चांगली कामं केलेली 10 वर्षातली लोकांना दाखवतायत, लोक ही ॲक्सेप्ट करतायत. त्यामुळे युवा वर्गाकडे आमचा जास्तीत जास्त कल आहे.
एक थोडंसं राजकीय आणि वेगळा प्रश्न मला विचारायचा आहे आपल्याला. खरं तर राणेंनी मागच्या 35 वर्षात kokan विकासासाठी काहीच केलं नाही असं विरोधकांकडनं म्हटलं जातं आहे. काय उत्तर द्याल तुम्ही?
नक्कीच, जर राणे साहेबांनी काय केलं नाही असं म्हणतात तर हे विरोधकांच्या ज्या गाड्या 4 टायरने फिरतायत ते रस्ते कोणी केलेत त्यांना एक प्रश्न विचारा. प्रत्येक वाडीवाडीवरती जो रस्ता केलाय आज ते मतं मागण्यासाठी फिरतायत ना, तर त्यांना विचारा की हे रस्ते, पाणी, वीज कोणी त्यावेळीपासून आजपर्यंत केली, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल मतदारांना? अगदी शेवटच्या टप्प्यात हा आता प्रचार पोहोचलेला आहे, अवघे काही दिवस शिल्लक आहेत, युवाही असेल आणि मतदार असतील, काय आवाहन कराल?
आव्हान एकच आहे, जे मत घालाल ते विकासाला घाला, जे मत घालाल ते मोदी साहेबांना घाला आणि जे मत घालाल ते राणे साहेबांना घाला. त्यामुळे या ठिकाणी मोदी साहेबांचाच उमेदवार 400 पारचा नारा हा पूर्ण केला जाईल.
खरं तर नारायण राणेंच्या प्रचारार्थ विशाल परब आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने सावंतवाडी, vengurla, दोडामार्ग आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. राजेश शेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, vengurla.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.